नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता देगलूर शहरामध्ये डोर टू डोर प्रचाराला प्रत्येक पक्षाकडून मोहीम आखल्या जात आहेत. त्याच अनुषंगाने काँग्रेस पक्षाकडून हे प्रभाग क्रमांक तीनमध्ये या पाठीमागचे जे चित्र आहे ते या ठिकाणी प्रचार यंत्रणेच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाकडून ही मोहीम राबवली जात आहे. अ, प्रभाग क्रमांक तीनमध्ये काँग्रेस पक्षाकडून सय्यद मोहितुद्दीन रफाई आणि स्नेहा राजाराम कांबळे या दोन उमेदवाराच्या प्रचारात ही मोहीम आता राबवल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतं. अत्यंत चांगल्या पद्धतीचं प्रतिसाद सुद्धा मिळत असल्याची भूमिका काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. या ठिकाणी धोंडीबा कांबळे माजी उपनगराध्यक्ष, त्याचबरोबर अ, स- अनेक कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, जेणेकरून या अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्या पक्षाला कशा पद्धतीनं निवडून आणता येईल या अनुषंगाने भूमिका बजावत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतं. आज काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये जी अ, रॅली करण्यात आली, डोर टू डोर भेटी देत अ, संवाद साधण्यात आलेला आहे, काय सांगाल सर?
सर्व अगोदर आपल्याला सं- स- पूर्ण लोकांना मी धन्यवाद देतो. काँग्रेस पक्ष हे सर्व धर्मीय समभाव असं सर्व धर्म लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे आणि मी आपला सर्वांना आव्हान करतो की आम्ही जर निवडून आले तर भ्रष्ट म- भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका, अजून का काय गैरसोय झालेली असेल, नाल्याचे वगैरे काम आहे, ड्रेनेजचे काम आहे, अर्धवट जे काम राहिलेले आहेत ते संपूर्ण ताकदीनं आम्ही अ, काम करायला सुरुवात करू. आपणला पुन्हा आपल्याला एकदा सांगतो की आपण सर्वांनी एकजुटीने काँग्रेसच्या तीनच्या अ, आमचे दोन नगरसेवक आणि अध्यक्षाला तीन एकूण तीन मतं आपण सर्वांनी द्यावे आणि मी एवढं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आपण आंबेडकरी चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे आणि राजाराम कांबळे हे सुद्धा त्याच्याच पावलावरती पावलं ठेवत अ, सामाजिक भूमिका मांडलेली आहे, तर आपण काय सांगाल सर?
तर आम्ही गेल्या चौऱ्याहत्तरपासून मी समाजकारणात, राजकारणामध्ये आहे आणि तेव्हापासून मी सातत्यानं सामाजिक आणि धार्मिक चळवळीमध्ये सक्रिय आहे. आजच्या दिवशी देगलूर शहरामध्ये प्रभाग तीनमधून आमच्या स्नेही, आमची नात स्नेहा राजाराम कांबळे या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत दर्गा शरीफचे मुतवल्ली अली जनाब सय्यद मोहितुद्दीन रफ़ाई साहब यहाँ पर खड़े रहे हुए हैं और ये दोनों भी नए कैंडिडेट हैं और सदारत के लिए अली जनाब मरहूम मसनाजीराव नीलम और साहब के मिसेस मनोरमाबाई मसनाजीराव नीलमवार इन्होंने यहाँ पर खड़े रहे हुए है। और यहाँ का जो माहौल आज का है वो पूरा कांग्रेस में हुआ हो चुका है और पूरे लोगों की यही दिली ख्वाहिश है कि किसी भी सूरत में देगलूर में कांग्रेस की बल्दी आना चाहिए और इसके लिए हम सब कोशिश में हैं। और आप तमाम से हम गुजारिश करते हैं कि आप सब कांग्रेस के तायद में रहे और तायद करके ज़्यादा से ज़्यादा वोटों से कांग्रेस के वोटर उम्मीदवारों को चुन के लाना, ये आपसे हम गुजारिश करते हैं। और आप सब इतने धूप में भी यहाँ पर खड़े रह के हमारे साथ आए, इसके लिए सबका शुक्रिया अदा करता हूँ और मेरे दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ।
खड़ा किया है, आपके साथ बहुत सारी जनता भी है. आप ये इलेक्शन किस मुद्दों के साथ लड़ने वाले हैं और जनता को क्या गुजारिश करने वाले हैं?
पहले तो मैं कांग्रेस पार्टी के तमाम ज़िम्मेदारान का शुक्रगुज़ार हूँ कि उन्होंने एक युवाओं चेहरे को मौका दिया. मुझ जैसे मुझ जैसे उम्र के लोग, जो युवा लोग होते हैं, उनके अंदर ये खुशी है कि भाई एक कांग्रेस ने अच्छा फ़ैसला लिया, एक युवा को मौका दिया, एक नए चेहरे को मौका दिया. और मेरे जो ये वार्ड क्रमांक के जो मसले हैं, जो विकास के काम है, जो तरक्याती काम है, इंशाअल्लाह वो तरक्याती कामों के लिए ही मेरे दिल में था कि भाई अगर मुझको मौका मिलेगा, किसी पार्टी ने अगर मुझे मौका दिया तो मैं अपने इलाके का विकास करने की पूरी जद्दोजहद और पूरी कोशिश करूँगा. सिर्फ यही मकसद के साथ मैं इस पार्टी में आया हूँ, दूसरा कोई मकसद नहीं. इखलास की नीयत के साथ मैं अपने इलाके का जो तरक्याती काम है, वो तरक्याती काम को अंजाम देने की पूरी पूरी कोशिश करूँगा और तमाम आवाम को लेकर चलने की कोशिश करूँगा. और जो यहाँ पर जो लोग आए हैं मेरी मोहब्बत में, इनका भी मैं शुक्रगुजार हूँ. जनता में आक्रोश था पहले कि इस, इस इलाके में कुछ डेवलपमेंट नहीं हुआ, विकास का काम नहीं हुआ. मैं जब जनता के बीच में गया, लेकिन जनता ने कहा कि भाई कांग्रेस ने इस बार अच्छा फैसला लिया है कि एक नए चेहरे की युवाओं को मौका दिया. हाफिज़ साहब, आप आगे बढ़िए, इंशाअल्लाह हम आपके साथ हैं. ये तमाम लोगों का कहना था.
मागील अनेक वर्षापासून राजाराम कांबळे हे या प्रभागात आणि देगलूर नगरीमध्ये कार्यरत आहेत आणि सामाजिक भूमिका मांडतात आणि त्यांच्याचमुळे आज आपणास ही उमेदवारीची संधी मिळालेली आहे.
दोन्ही चांगले आहेत.
तर काय सांगाल आपण?
मी वार्ड क्रमांक तीनमधून अ, थांबलेली आहे आणि मा इलेक्शन माझ्यासाठी पहिल्यांदाच मी लढवत आहे. पण अ, पप्पांनी जे अ, समाजकार्य केले, अ, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी समाजकार्य करण्याचा मी प्रयत्न करेल.
अ, तुम्ही अ, येणाऱ्या काळामध्ये अ, म्हणजे अनेक मुद्दे आहेत, परंतु विशेषतः तरुणासाठी किंवा रोजगाराच्या दृष्टिकोनातून काय भूमिका घेणार आहे किंवा वार्डाच्या आपल्या विकासाकरता काय आपले काही मुद्दे आहेत का?
शिक्षणासाठी जे काही लागेल मी ते सर्वच करायला तयार आहे.
काय सांगाल? खरं तर आपण जे काही अनेक वर्षापासून जे सामाजिक भूमिकेच्या अनुषंगाने जे काम करता त्याचंच फळ आता उमेदवारीच्या माध्यमानं मिळालेलं आहे. तर ही निवडणूक आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहता आणि विजयाच्या दृष्टिकोनातून यामध्ये कोणत्या व्यूहरचना किंवा जनतेकडून काय प्रतिसाद मिळतो?
जनतेकडून मला भरपूर प्रस प्रतिसाद मिळत मिळत आहे. माझी मुलगी बी सिव्हिल केलेली आहे. एक नवीन चेहऱ्याला काँग्रेस पक्षाने संधी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ देगलूर शहरातल्या सर्व वरिष्ठ अ, काँग्रेस पक्षाच्या सर्व वरिष्ठ लोकांचं मी आभार मानतो. आणि या ठिकाणी माझ्या मुलीच्या पाठीमागे अ, आदरणीय माजी नगरसेवक, माजी उपाध्यक्ष धोंडीबा कांबळे, अ, मिस्त्री साहेब, वायजी सोनकांबळे साहेब, नीलमार साहेब, अ, म- अ, म- मोगलाजी अ, शिरसेटवर साहेब व फाईक अली भाई व तसेच अ, बिस्मिल्ला कुरेशी आणि अ, आपले रामदास पाटील साहेब आणि सारे जे काँग्रेस पक्षाचे आहेत त्या साऱ्यांनी माझ्या मुलीसाठी प्रयत्न करून माझ्या मुलीला उमेदवारी दिलेली आहे. आणि मी माझ्या मुलीच्या पाठीमागे राहून, मी एक आंबेडकरी चळवळीतला कडवट कार्यकर्ता आहे की जे माझ्या मी वायजी सर, आदरणीय वायजी सोनकांबळे सर, या ठिकाणी आमच्या आमचे म, कमलाताई सोनकांबळे जे माजी नगरसेवक आहेत यांनीसुद्धा आमच्या सिद्धार्थनगर भागाचं नेतृत्व केलेले आहेत. माझं <clears throat> आणि धोंडीबा मिस्त्री यांनी सुद्धा नेतृत्व केलेले आहे, सूर्यकांत सोनकांबळे यांनी नेतृत्व, या सगळ्याच्या सानिध्यामध्ये माझं आयुष्यभर गेलेलं आहे यांच्यासोबतच आणि यांच्या सगळ्याच्या मार्गदर्शनामध्ये माझं म- वाटचाल झालेली आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या समाजासाठी व मुस्लिम बांधवासाठी जे प्रभागामध्ये जे काही कामं राहतील, जे काही विषय राहतील, या ह्या दोघां दोन्ही समाजाचं एकोपा ठेवून मी माझ्या मुलीला मार्गदर्शन करेन. आणि अ, शहरामधले शहरातलं सामाजिक एकोपा, सेक्युलरिझम हे सगळं समाजवाद हे यांच्यासाठी मी आयु आयुष्य आ- आता अगोदरही झटलेलं आहे आणि पुढेही झटन. मी माझ्या मुलीला मार्गदर्शन करून मी या ठिकाणच्या सर्व म जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करेन. आणि मला या ठिकाणी या जनतेच्या संवादासाठी भरपूर मुस्लिम बांधव व माझ्या समाजाचे सर्वजण या ठिकाणी आल्यात, सर्वांचा आभार मानतो. आणि पंजासाठी, काँग्रेस पक्षासाठी तिन्ही पंजाचं तीन बटन मारून काँग्रेस पक्षाला विजयी करून व काँग्रेसला देगलूर शहरामध्ये नगरपालिकामध्ये काँग्रेसचा झेंडा रोवाव एवढीच माझी विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या आणि आपल्या वडिलाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून अनेक आम्हाला असे पोस्ट मिळाले की राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपल्याला तिकीट मिळणार होतं आणि त्या अनुषंगाने आपली प्रचार मोहिमा सुद्धा सुरू झाल्या, पण ऐन वेळेस आपला पत्ता कट करण्यात आल्याचं असं आपण पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं. त्यानंतर आपण काँग्रेसवासी झाला आणि काँग्रेसच्या अ, जे काही या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आपण अ, खंबीरपणे उभे राहणार असल्याचंही सांगितलं. तर आज सध्याची परिस्थिती काय आहे, काय सांगाल सर तुम्ही?
नक्कीच त्या दिवशी आम्ही पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये आम्ही विस्तारानं सगळं सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं आमच्यासोबत अ, जे म्हणजे घटना घडली त्याचा उल्लेख आता इथं करण्याची गरज नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसला पूर्ण ताकदीनं आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीनमध्ये पूर्ण घवघवीत यश आपण या ठिकाणी मिळवून देणार आहोत. आम्ही रात्रीचे दिवस करू, जे का आमच्यानं जे होईल ते शक्य आम्ही सगळ्या गोष्टी करू. कारण या ठिकाणी जे षडयंत्र चालू आहे एका म्हणजे आता ते तुम्हाला त्या दिवशी कळालं होतं की जे मला म्हणायचं होतं ते मी सांगितलं तुम्हाला. पण आता इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला जे द- दलित वस्तीचे कामं असतील, आपल्या प्रभागामध्ये काही प कशा पद्धतीने कामं झालेत, म्हणजे अ, बोगस कामं झालेली आहेत, त्या बोगस कामांना अ, अ, आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अ, प्रभागामध्ये व्यवस्थित राबवून इथल्या लोकांची समस्या सगळं सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी दादा आणि अ, स्नेहाच्या वतीनं आम्ही हे सगळे समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
देखिए, पहली बात तो आपको इतना जन सैलाब देख के ही समझ जाना चाहिए कि यहाँ का वातावरण कैसा चेंज हो गया है. अब हमारे को सिद्धार्थ नगर से राजाराम दादा, शत्रु सर, वाईजी सर और धोंडीबा मिस्त्री साहब हमारे साथ है, इस वजह से हमारे भाई की जीत हमको नजर आई.
अभी जो पब्लिक का जो रिस्पांस मिला, आप डोर टू डोर उनसे बातें करें और उनके जो भी समस्या है वो भी जान लिए, तो वो समस्या को किन तरीके से आप आगे अ, इलेक्शन के बाद जो जीत होगी तो उसको सॉल्व कैसे करेंगे और आप अ,
जी. जी. और उन्होंने यहाँ आके ठहर रहे हैं, उनका लेना है ना देना है. अब हम यहाँ के छे, पूरे सुख दुख के है, आबादी है, नारंगल रोड है, अबू बकर कॉलोनी, मदीना कॉलोनी, रामाई नगर, सिद्धार्थ नगर, मुफ्ती साहब प्लाटिंग, उधर काजमली भैया की प्लाटिंग, ख्वाजा बाबा नगर, हम लोगों के साथ है दुख सुख में. हम उनका काम करेंगे, उनके पास जाएंगे, उनके पास हम जाएंगे, उनके पास आने की जरूरत नहीं, हम वो हाल ला के रख देंगे साहब.
जनता.